मराठी आणि हिंदी अशा दोन्ही सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाची छाप पाडणारा अभिनेता सिद्धार्थ प्रेक्षकांच्या नेहमीच पसंतीस पडला. सिद्धार्थने नुकतेच त्याच्या पत्नीसोबत कलर्सच्या किचन चॅम्पियन्सवर पाककलेचे कौशल्य दाखवण्यासाठी हजेरी लावली. तिथे त्याने त्याच्या पत्नीवरील प्रेम व्यक्त केले. या सर्व खेळाच्या दरम्यान होस्टने जेव्हा सिद्धार्थला त्याच्या प्रवासाविषयी आणि स्ट्रगल पिरियडविषयी विचारले, त्यावेळी सिद्धार्थने बायकोची स्तुती करत उत्तर दिले की तृप्ती ही माझ्या सर्वात जास्त व सातत्याची पाठिंबा दर्शक आहे, माझी सहकारी आहे आणि ती माझे खरं प्रेम आहे. ज्यावेळी ती माझ्या आयुष्यात आली त्यानंतरच मला पहिला मोठा ब्रेक मिळाला, त्यामुळे ती माझी Lucky Charm आहे. ती फक्त माझ्या कुटुंबाचीच काळजी घेते असं नाही, तर मी जेव्हा संघर्ष करत होतो तेव्हा अनेक जणांची जबाबदारी तिच्या खांद्यावर होती. आम्ही पहिले नवीन घर आणि पहिली गाडी तिच्यामुळेच घेऊ शकलो, त्याबद्दल मी तिचे खूप आभार मानतो. ती माझ्या जीवनात आली यात मी स्वतःला नशीबवान समजतो. इतकंच नाही तर मला संपूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी मी तिला सलाम करतो. आज मी जो काही आहे तो फक्त माझ्या बायको तृप्तीमुळेच. अशा शब्दात त्याने बायकोवरचं त्याचं प्रेम सगळ्यांसमोर व्यक्त केलं. यामुळे तृप्तीला खूप आनंद तर झालाच, शिवाय आश्चर्यही वाटलं. मराठी सिनेसृष्टीतील अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा Rajshri Marathi.